नवसंकेत न्यूज, अचूक आणि निर्भीड बातमीचा नवसंकेत.
रक्तदान जनजागृतीसाठी D.K.T.E.च्या विद्यार्थ्यांचा स्तुत्य पुढाकार. रक्तदान ही केवळ मदत नाही, तर जबाबदारी आहे. या भावनेतून D.K.T.E textile and engineering institute, इचलकरंजीच्या विद्यार्थ्यांनी समाज प्रबोधनाचा एक अनोखा उपक्रम हाती घेतलाय. सोशल शफल या विशेष सामाजिक उपक्रमाच्या अंतर्गत the blood bridge या त्यांच्या टीमनं रमजान शेठ बाणदार हायस्कूल, शिरढोण येथे रक्तदान आणि प्लेटलेट्स याविषयी जनजागृती केली. यावेळी विद्यार्थ्यांनी रक्तदानाविषयीचा एक गैरसमजांवर प्रकाश टाकत हे एक सुरक्षित आणि आवश्यक कार्य असल्याचं स्पष्ट केलं. रक्तदानानं कमजोरी येत नाही, वजन वाढत नाही आणि आरोग्यावर कोणताही प्रतिकूल परिणाम होत नाही, असा विश्वास उपस्थित विद्यार्थ्यांमध्ये निर्माण केला. कार्यक्रमादरम्यान विद्यार्थ्यांनी रक्तदानासंबंधी अनेक प्रश्न विचारले. त्यांना the blood bridge टीमनं तज्ज्ञ मार्गदर्शन केलं. विशेष म्हणजे हा उपक्रम केवळ अभियंतेच नव्हे, तर वैद्यकीय विद्यार्थीही एकत्र येऊन राबवत आहेत. सोशल शफल हा सामाजिक कार्यासाठी इंजिनिअरिंग आणि वैद्यकीय विद्यार्थ्यांना एकत्र आणणारा उपक्रम आहे. या कार्यक्रमांतर्गत दोन्ही क्षेत्रातील विद्यार्थी एकत्र येऊन रक्तदान, प्लेटलेट्स दान आणि आरोग्यविषयक जनजागृतीसाठी कार्य करतात. विद्यार्थ्यांच्या या सामाजिक बांधिलकीतून रक्तदानाविषयीची सकारात्मक मानसिकता विकसित झाली असून भविष्यात समाजासाठी योगदान देण्याच्या संकल्पानं हा उपक्रम यशस्वी ठरला.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या नवसंकेत न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.